श्री स्वामी समर्थ. 13 जानेवारीपासून प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू आहे. तर कुंभमेळा का भरवला जातो, तसेच फक्त प्रयागराज येथेच हा कुंभमेळा का आयोजित केला आहे, याबद्दल सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा दुर्वास ऋषींनी दिलेल्या शापामुळे देवलोक शक्तिहीन झाले व मग पुढे अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्रमंथन ही संकल्पना पुढे आली. समुद्रमंथन हे 12 दिवस चालले. ते 12 दिवस म्हणजे पृथ्वीवरील 12 वर्ष होतात. अमृत प्राप्त झाले व ते दानवांपासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृत कुंभ घेऊन पलायन केले. या पलायन दरम्यान ते ज्या ठिकाणी लपले ते 4 ठिकाणं म्हणजे हरिद्वार, प्रयाग, उज्जैन व नाशिक या ठिकाणी हे अमृतकुंभ ठेवल्या गेल्याचे या 4 स्थानांना महत्त्व प्राप्त झाले. ते या 4 ठिकाणी ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे ग्रहयोगावर पुढे कुंभमेळा भरू लागला. रवी, चंद्र व गुरु हे गोचरमध्ये विशिष्ट पद्धतीनं योग जुळून येतो. त्या त्या योगावर त्या ठिकाणी कुंभमेळा कधी 6 वर्ष तर कधी 12 वर्ष तर कधी 144 वर्षांनी हे योग येत असतात. आता जर असा योग 6 वर्षांनी आला तर त्यास अर्ध कुंभमेळा भरतो. जर असा योग 12 वर्षांनी आला तर तो पूर्ण कुंभ भरतो आणि असा योग जर 144 वर्षांनी आला तर तो महाकुंभमेळा भरतो. आता येणाऱ्या वर्षातील प्रयाग येथील जो कुंभमेळा भरत आहे तो महाकुंभमेळा आहे आणि हा 144 वर्षांनी आला आहे. आता यापुढे हा योग 22व्या शतकात येणार आहे. आपले भाग्य आहे की आपल्या आयुष्यात महाकुंभमेळ्याचे आयोजन होत आहे. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे खूपच भाग्यवान. आणि तेही प्रयागस्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का? तर ब्रह्मदेवाने सृष्टी जेव्हा निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला होता. प्र म्हणजे प्रथम व याग म्हणजे यज्ञ, म्हणून त्यास प्रयाग हे नाव पडले. या त्रिवेणी संगमात जर आपण या कुंभ पर्वकाळात स्नान केलं तर मोक्षप्राप्ती होते. कळत नकळत केलेली पापे नष्ट होतात. मोठमोठे तपस्वी, साधू संत यांनी स्नान करून पवित्र झालेल्या जलात आपण स्नान केल्यास तेच सिद्धी व साधनेचे फळ मिळते.
हा कुंभमेळ्याचा पर्वकाळ एक महिना जरी असला तरी वर्षभर आपण तिथे जाऊन स्नान केले तरीही चालते. खरं तर या पर्वकाळात तपस्वी, साधू संत यांचाच मान व अधिकार असतो. आपण गर्दी करून त्यांच्या कार्यात अडथळा निर्माण करू नये. दुरून त्यांचे दर्शन घ्यावे आणि संगमात स्नानसंध्या करावी. या पर्वकाळात पिंडदान, श्राद्ध कर्म करण्याने पितरांना देखील मोक्षप्राप्ती होते. आता आपण बघूया कुंभमेळा आणि नागा साधूंचे रहस्य काय आहे. ज्यावेळी आध्यात्मिकता सोबत रहस्य जोडलं जातं त्यावेळी काहीतरी अद्भुत असं घडत असतं आणि हीच अद्भुत दुनिया आहे नागा साधूंची. ज्या ज्यावेळी सनातन धर्मावर संकट येतात आणि सर्व अपेक्षा संपतात त्यावेळी धर्मरक्षणाचं अंतिम युद्ध लढणारा योद्धा म्हणजेच नागा साधू. जिथे सनातन धर्मातील संता महात्मांची आध्यात्मिकतेची व्याख्या संपते तिथून सुरू होते नागा साधूंची आध्यात्मिकता. गुरुदक्षिणा घेतल्यावर आपल्या परिवाराचा शेवट, आपल्या नातेवाईकांचा शेवट आणि स्वतःचा शेवट आणि इथूनच सुरू होतो नागा साधूंच्या अध्यायाचा श्री गणेशा. होय, जिवंतपणीच स्वतःचं पिंडदान आणि त्यासोबतच मागच्या 14 पिढ्यांचं पिंडदान करून दुनियेतील मागचा पुढचा सगळा हिशोब चुकता केला जातो आणि मग इथूनच सुरू होतो नागा साधूंचा प्रवास. पिंडदान झाल्यावर संगम स्नान करून पहिली भिक्षा ही स्वतःच्या घरून आपली ओळख न दाखवता मागितली जाते. त्यानंतर तब्बल 12 वर्षांनी तपश्चर्या पूर्ण केली जाते. ह्यामध्ये आध्यात्मिकतेसोबत कलरी विद्या अर्थातच शस्त्रविद्यासुद्धा येते. त्यानंतरच नागा ही पदवी गुरूंकडून दिली जाते. त्यानंतर ध्येय आणि उद्दिष्ट एकच, ते म्हणजे धर्मरक्षण. नागा साधूंमध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे दिगंबर नागा साधू आणि दुसरा श्री दिगंबर नागा साधू. आदिगुरू शंकराचार्यांनी सनातन धर्माच्या रक्षणाचा भव्य दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून 4 मठांची स्थापना केली. धर्मरक्षणासाठी फक्त शास्त्र उपयोगी नसून त्यासोबतच वेळ पडली तर शस्त्रसुद्धा उपयोगी आहे हे जाणून शंकराचार्यांनी आखाडा परंपरा सुरू केली आणि ह्यातूनच धर्मरक्षणासाठी स्वतःचं आयुष्य समर्पित केलेले संन्यासी प्रशिक्षण घेऊन बाहेर पडू लागले. ह्याच आखाड्यातून धर्मरक्षणाचं प्रशिक्षण घेऊन पडणारे सनातन धर्मरक्षक योद्धे म्हणजेच.
अर्थ योद्धा असा होतो. प्रत्येक निर्वस्त्र साधू नागा नसतो आणि प्रत्येक नागा साधू हा निर्वस्त्र नसतो. दिगंबर आखाड्याचे साधू लंगोट धारण करतात, तर श्री दिगंबर आखाड्याचे साधू निर्वस्त्र असतात. तसेच ज्या नागा साधूंनी स्वतःच्या हाताने स्वतःच पिंडदान केलेलं असतं त्या नागा साधूंच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचं काय केलं जातं हे सुद्धा एक मोठं रहस्य आहे. नागा साधूंवर कुठलेही अंत्यसंस्कार केले जात नाहीत किंवा त्यांच्या चितेला अग्निसुद्धा दिला जात नाही. याचं कारण मुळातच नागा साधूंचं जीवन हे त्यांनी स्वतःच्या हाताने केलेल्या स्वतःचं अंतिम संस्कारपासूनच सुरू झालेलं असतं. त्यामुळे मृत्यूनंतर नागा साधूंची स्थळ समाधी किंवा जलसमाधी लागते. नागा साधू हे फक्त ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्याचवेळी दिसतात, पण ते कुंभाच्या अगोदर आणि कुंभमेळ्यानंतर कुठे अदृश्य होतात हे सुद्धा एक मोठं रहस्य आहे. कुंभकाळात शास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ मानलं जातं. यावेळी ग्रहांची स्थिती सर्वोत्तम असते आणि ह्याच वेळी हिमालयाच्या जंगलातून आणि गुफांमधून नागा साधू स्नान करण्यासाठी कुंभावर दाखल होतात. कुंभमेळ्यात त्यांचा मान सर्वश्रेष्ठ असतो. त्यांचे स्नान झाल्याशिवाय इतर लोक कुंभात स्नानासाठी उतरत नाहीत. कुंभस्नान झाल्यानंतर नागा ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी करोडो हिंदू बांधव नागा साधूंच्या चरणाची धूळ आपल्या मस्तकी लावतात. हे भाग्य फक्त कुंभमेळ्यातच मिळतं. नागा साधू मागत तर काहीच नाहीत, पण देतात ते मात्र सनातन वैदिक हिंदू धर्मरक्षणाचे वचन. तर तुम्हाला ही नागा साधू आणि कुंभमेळाविषयी ही सांगितलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.